हे गणराया संसारी माझ्या लाभे तुझी रे दया.
बाकी काही नाही, आमचं दोघांचं सगळं काही बोलणं झालं. फक्त मुद्दा एकच की अं, जरा ते हिरो होंडाचा आणि पाच लाख हुंडा पाहिजे होता, म्हणजे तेवढं असलं तर बरं होईल.
तुमची लायकी नाही आहे का? हा? काहीही करा, कर्ज काढा, पण हे स्थळ हातचं जाऊ देऊ नका.
होय, मी गुंडा आहे की मवाली? हे बघा, घरी येऊन कुणी माझ्याबद्दल विचारलं ना तर मी घरात नाही म्हणून सांगून द्यायचं.
ए
सोडा माझ्या बाबाला, सोडा माझ्या बाबाला, सोडा प्लीज.
अं, स्वाती आणि माझं एकमेकांवर प्रेम आहे आणि हे त्याला मंजूर नाही, म्हणून तो माझी गावात बदनामी करतोय. एक तर तुम्ही माझ्या नोकरीसाठी प्रयत्न करत नाही आणि मी प्रयत्न केला तर डोनेशन देण्यासाठी तुमच्याजवळ पैसे नाहीत आणि तेवढा पैसा माझ्याजवळ नाही आहे.
पण मला वाटते की तुमची बहीणच त्याच्यावर प्रेम करत असेल.
होय, हेच नकोय मला, मला हेच नकोय.
बस चला, आपल्याला अशाच मूर्ख माणसांची गरज आहे.
और तड़पा तड़पा कर बिन पानी से मारे उसे कहते हैं विराट.
धुंदगार वारा प्रीतीच्या सरी.
अरे दोन नंबर जावं लागते, इमर्जन्सी आहे माहिती आहे का? खर्रा खाल्ल्याशिवाय नाही हो. अब्बा सत्यानाश आहे त्या फॅशनचा. कायची फॅशन डोंबड्याची. या फॅशनच्या चक्कर मध्ये शाळेतून परत मुसका बांधून भीती लावल्या का तिकडे सीता बांधे पंचीच्या ढगाच्या माग.
ही पिशवी रिकामी राही राहावी म्हणून जगतोय की जन्माला आलो म्हणून जगतोय? मला मला जगून या जगात काही काही फायदा नाही. जर माझ्या मरणाला फायदा होत असेल तर मी मी मेलेलाच बरा.
अरे आत्महत्या करणं हे पाप आहे, पाप.
रक्ताची मुलं मला मला वाईट टाकतात, माझा तिरस्कार करतात.
केलं पांढऱ्या पायाची अवदस आहे.
सासूबाई, पांढऱ्या पायाचं म्हणायचं नाही मला. आणि मामांजी ना त्यांच्या करणीची फळं नक्कीच मिळतील.
त्यांनी कुणाचं काय वाईट केलंय ग?
हो, चांगला पाच सहा लाखाचा भ्रष्टाचार केलाय. प्रकरण अंगावर शेकणारे म्हणून वेडेपणाचं सोंग घेऊन बसले.
बाप तिकडे तुफान माजवतो आणि तुम्ही इकडे थैमान. अरे यार, तुमच्यामुळे माझ्यावर किती आघात कोसळला हे तुम्हाला काय माहित? बंदिवान झालोय मी, बंदिवान. आणि ही हंबरते गाय.
हो, म्हणजे आम्हाला इथे राहायला एक खोली मिळाली असती तर बरं झालं असतं.
हे बघा, तुम्ही माझा पान उतारा करताय.
एक नंबर लुच्चा माणूस आहे तू.
नाहीये मी गुन्हेगार, नाहीये मी गुन्हेगार.
मी कुठे बाहेर काम शोधू?
नाही नाही बाळ, कुठेही बाहेर काम शोधायचं नाही.
नाही तर जसं तुम्ही पडून गेले ना, दोघांना कापून टाकलं असतं मी.
हे तुला जोडीना तू बाई फिरवीना, हे तुला.
म्हातारा माणूस बस खाली आला असेल, मेली गेली असेल, काय माहित कोणाला.
कधी परत येतील आणि त्यांचा जिवंत राहून काय फायदा आहे? हा? ते परत येणार म्हणून असं किती दिवस कुंटत कुंटत जगायचं आम्ही?
अरुण, अरे जिवंतपणे आपल्या बापाची तेरवी करणार आहेस, त्यांचा तेरावा घालणार आहेस तू?
की मी ऍडव्होकेट फाटकेचा बाप आहे म्हणून. आणि एक तू जेवढ्या लवकर मरशील ना तेव्हाच तेव्हाच माझा टेन्शन जाईल कायमचा. तू मर, तू मेलेला बघायचं आहे मला.
राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम.
कोण गेलं?
मामाजी गेले.
आमचे साहेब देवते जगताप पावले हो.
आमच्या सारख्या निराधारांचा आधार होता तो आज एका माणसाची पाती केली आहेस तू.
या जवळी करा मजला.
एक काम करू, तू माझ्यावर लाव, मी तुझ्यावर लावतो.
चांगली लवीन ना तुझ्यावर. हा.
होय, या देशाचा सैनिक आहे मी.
एका खोलीपेक्षा अर्ध्या बंगल्याचे मालक झालात भाऊजी तुम्ही. चोंबडेपणा तर करणारच ना.
पाप केलंय मी? हा? होय, पापीच आहे मी. पाप केलंय म्हणून हे श्रीमंती, हे वैभव, हे सुख उपभोगायला मिळतात तुला. नाहीतर एक एक दाण्यासाठी मोहताज झाली असतीस तू. आमच्या वाटेला गरिबी आली. तुझा नवरा मेलाय, मेलाय. देवधर मोहिते या जगात नाही. तू विधवा आहेस, विधवा.
रचना अगं जिवंतपणीच माझं अस्तित्व या या हरामखोर लोकांनी संपवून टाकलंय गाव.
लोक म्हणतील कसे चालले बघा दोघे बाजीराव. लोक म्हणतील कसे चालले बघा दोघे बाजीराव.
नाही, मला कोणीही मुलगा नाही, मी कोणाचाही बाप नाही आहे. निपुत्रिक आहे मी. हो, निपुत्रिक.
मी या जगासाठी जरी मेलेलो असेल ना तरी मी जिवंत आहे. होय, देवधर मोहिते जिवंत आहे.
माणूस एक माती त्याच्या जीवनाचा.
होय, संपवावं लागेल स्वतःला, स्वतःच अस्तित्व मिटवावं लागेल.
आई बाबा वाचून वेळा जीवन माणूस एक माती त्याच्या जीवनाचा आला गेला.
आला गेला कोणासाठी त्याचं त्याला ठाव नाही. माणूस एक माती, त्याच्या जीवनाचं काय, त्याच्या जीवनाचं काय, त्याच्या जीवनाचं काय, त्याच्या जीवनाचं.